नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
सोनईतील मातंग तरुणावर हल्ला, लहुजी शक्तिसेनेचा निषेध. जिल्हाध्यक्ष किरण भाऊ उमाप म्हणाले, महार मागांच्या दिवाळीत राख पाडली गेली. अहिल्यानगर सोनई येथे मातंग समाजातील संजय नितीन वैरागर या तरुणावर हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून जातीवाचक शिवीगाळ करून जीव घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. या हल्ल्यात वैरागर यांच्या डोळ्यावर गंभीर इजा झाली असून पाय मोडल्याची माहिती मिळाली आहे. हल्लेखोरांनी त्याच्या अंगावर टू व्हीलर आणि फोर व्हीलर वाहन चढवल्याचेही समजते. या अमानुष घटनेने जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून लहुजी शक्तिसेनेचे जिल्हाध्यक्ष किरण भाऊ उमाप यांनी पत्रकार परिषद घेऊन या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. पुढे जिल्हाध्यक्ष उमाप म्हणाले, अहिल्यानगर जिल्ह्यात अन्याय अत्याचार झाला की त्याला वाचा फोडणारे नाव म्हणजे लहुजी शक्तिसेना. मातंग समाजातील तरुणावर झालेला हा हल्ला हा बहुजन समाजावरील वाढत्या हिंदुत्ववादी हिंसेचा नमुना आहे. महार मागांच्या दिवाळीत राख पाडली गेली आहे. पोलीस प्रशासनाने तात्काळ आरोपींवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी, अन्यथा लहुजी शक्तिसेना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल.
यावेळी लहुजी शक्तिसेना अहिल्यानगर जिल्हा किरणभाऊ उमाप, राज्य कार्यकारिणी सदस्य नामदेवराव चांदणे, सामाजिक कार्यकर्ते विजय पाथरे, सुनील सकट, पोपट घाडगे, अविनाश उमाप, शुभम साठे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रकरणी लहुजी शक्तिसेना तसेच जिल्ह्यातील प्रगतिशील आंबेडकरवादी आणि बहुजन संघटना एकवटल्या असून हल्लेखोरांना अटक होईपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. किरणभाऊ उमाप म्हणाले की, सोनई येथील ही घटना अत्यंत दुर्दैवी असून समाजात भीतीचे वातावरण निर्माण करणारी आहे. आजही बहुजन तरुणांना त्यांच्या जातीच्या नावाने मारहाण केली जाते. ही बाब लोकशाहीला काळीमा फासणारी आहे. प्रशासनानं निष्पक्ष चौकशी करून हल्लेखोरांना तत्काळ अटक करावी, अन्यथा लहुजी शक्तिसेना रस्त्यावर उतरेल. आमचा संघर्ष हा सत्य आणि न्यायासाठी आहे. जोपर्यंत संजय वैरागर यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत लहुजी शक्तिसेना शांत बसणार नाही.
लहुजी मी लहुजी शक्ती सेना जिल्हा अध्यक्ष किरण भाऊ उमाप. गेल्या दोन दिवसापूर्वी या न अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सोनई गावामध्ये आमच्या एक बंधूवरती, सचिन भाऊवरती जो काही अन्याय झाला तो अतिशय निंदनीय, अतिशय क्रूर पद्धतीचा झालेला आहे की जेणेकरून जे काही सवर्ण वर्गाचे लोक आहेत, जे काही आम्ही हिंदुत्वाचा झेंडा घेऊन फिरतो, आम्ही हिंदुत्ववादीचं काम करतो, अशा नालायक लोकांनी आमच्या ज्या काही भाऊला जखमी केलेला आहे, जे काही त्याच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून जे आम्हीच खरे आहोत असं सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्यावेळेस या कुटुंबावरती वेळ आली चार महिन्यापूर्वी, त्यावेळेस एक संपूर्ण कुटुंब पोलीस स्टेशनला गेलं होतं, परंतु त्या सदरच्या पी आयनी माळी साहेबांनी कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. उलट यांनाच भीती दाखवून तुमचा कुठल्याही प्रकारचा गुन्हा आम्ही दाखल करून घेणार नाही, तुम्ही हा गुन्हा दाखल करू नका असं खोटं आश्वासन देऊन यांना पाठीमागं पाठवून दिलं. नंतर चार महिन्यानंतर सदर ह्या बंधूला ज्यावेळेस तो एकटा बसलेला असताना एक अकरा ते बारा लोकांनी याला गाडीमध्ये, स्कॉर्पिओ गाडीमध्ये घेऊन गेले, सदरची संपूर्ण मारहाण केली आणि हा मेला असं समजून या जे काही गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांनी याला एका जागेवर टाकून दिला आणि हे निघून गेले. जर वारंवार या मातंग समाजावरती असे जर अन्याय अत्याचार होत असतील तर ह्या संपूर्ण घटनेला फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन जबाबदार आहे. जर त्याच वेळी या पोलीस प्रशासनाने याच्यावरती कडक कारवाई केली असती तर आज या कुटुंबावरती ही वेळ आली नसती. परंतु आम्ही एक लहुजी शक्ती सेनेच्या वतीने असा एक इशारा देतो की लवकरात लवकर हे जेवढे आरोपी होते, बारा ते तेरा जेवढे आरोपी होते, हे जर लवकरात लवकर आरोपी जेलबंद केले नाही तर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने उग्रच्या उग्र पद्धतीने आंदोलन केलं जाईल आणि त्या आंदोलनाला जर काही वेगळं वळण लागलं तर संपूर्ण पोलीस प्रशासन जबाबदार राहील. आता मी या सिव्हिल हॉस्पिटलला आल्यानंतर माननीय आमचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेबांना फोन केला होता. त्यांनी सांगितलं की सदरचा एक आरोपी जेलबंद झालेला आहे, दोन दिवसामध्ये बाकीचे आरोपी संपूर्ण अटक केले जातील. परंतु हे तर आरोपी अटक होतीलच, पण याच्या पाठीमागचा जो काय यांचा जो मास्टर माइंड आहे, जो यांचा जो घडून आणणार जो पक्का जो आहे त्याला याच्यामध्ये गुन्हेगार केलं पाहिजे. आणि जे पोलीस सपोर्ट करत नाही, जे पोलीस प्रशासन समोरच्या आरोपींनाच पाठीशी घालतं आणि आमच्या या दलित कुटुंबाला पाठीशी न घालता या दलित कुटुंबावरती खोटे गुन्हे दाखल करतात. म्हणून गेल्या दोन दिवसात जर संपूर्ण हे जे काही आरोपी आहेत हे जर लवकरात लवकर अटक झाले नाही तर उग्र पद्धतीने लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. हा आम्ही पोलीस प्रशासनाला विचार करतो आणि थांबतो. क्रांतिकारी जय लहुजी.
आज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकारी संजय वाय संजय वैराळ हे गेल्या तीन चार दिवसापासून सिव्हिलमध्ये उपचार घेत आहेत. कारण की सोनई या ठिकाणी झालेल्या घटनेमध्ये संजय वैराळ अत्यंत गंभीर स्वरूपाचे जखमी झालेले आहेत. आज त्या ठिकाणी सोनं समाज स्वतःला हिंदुत्ववादी समाजाच्या लोकांनी या गोरगरीब दलित समाजावर अनेक वेळा महाराष्ट्रामध्ये अत्याचार अन्याय करत आहेत आणि त्या ठिकाणी या लोकांना पोलीस प्रशासन हे मोठं एक तगड्या रीतीने त्यांचा सपोर्ट करत आहेत. कारण की सोने या ठिकाणी झालेल्या घटनेमध्ये संजय वैराळ याला संजय वैरागळ याला उचलून नेऊन त्या लोकांनी हाणमार केली, त्याला रिव्हॉल्वर लावला, चाकूबुक्यांनी मारहाण केली, गाडी घातली आणि त्यां त्याला जखमी अवस्थेमध्ये कॅनेलच्या कडाला फेकून दिलं असं त्यांच्या घरच्यांनी सांगितलं.
वैरागर.
आणि
आज या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वैरागर संजय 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 वैरागर यांना काही मनुवादी जातीवाद्यांनी जबर मारहाण केली. याची आम्ही चौकशी केली असताना एक चार महिन्यापूर्वी किरकोळ वाद झाले होते, तेव्हा मातंग समाजाच्या लोकांनी संजय वैरागरनी स्वतः सोनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती, परंतु तिथले पी आय माळी यांनी कुठलीही त्या त्याची दखल घेतली नाही. वेळेत दखल घेतली असती तर हा जीव घेणे प्रकार झाला नसता. परंतु आम्ही एस पी साहेबाकडे आता जाणार आहे.